व्हिडिओ बघत आहेत का नाही पोरी?
बरं झालं गाडी एवढे दिवस माझी जोडीदार टोमणे आणत होती, आता माझी बहीण टोमणे आणायला लागली.
आहे का नाही मग एखादी पोरगी?
सिंगल रहो, मस्त रहो, जिंदगी झंड मत करो. आता खरं सांगायचं म्हणजे रील ब्लॉग बनवून जर पुरी पटत असते ना, तर माझे जोडीदार असे त्यांनी दिवस रात्र ब्लॉग बनली असते, ते झोपलेत नसते. तर जय श्रीराम भावांनो, मी विक्या ब्लॉगर, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. सकाळी सकाळी महादेवांचं दर्शन करायला गेलतो ना, अमोल शेठ भेटले मंदिरात. आता मंदिरात भेटले म्हणलं डायरेक्ट दोन बोटाचा विषय विषय टॉपचा आहे ना, नादत नाही कायचा. दर्शन घेतलं. आता गण मी मग दोन तीन लावतो गाड्याला आणि मानीला बिनीला, पण योगन लावला ना भाई, अशी वेगळीच फिलिंग येते. योगन असा नाद दिसतो ना का विषय नाही, कसा दिसतोय मग नाही का. मागं निघलो होतो दिल्लीकडे धडकन समृद्धीने पिण्यात. आता ऐका कशी पिना ती. आपला विषय असा असतो भाऊ, आपल्याला हळूहळू जमतच नाही. कसं आहे माहिती आहे, ज्या दिवशी भाडलेला नाही त्या दिवशी जायचंय, त्याच्यामुळे आयतावर हापकायचं नाही. घरी आलो आणि चेतकला स्टार्टर मारून काळा धूर काढला डायरेक्ट बंगशिरी. डायरेक्ट वावरात गेलो, वावरात गेलो मॅटर ओपन झालता जुना, कारण की सगळे काकऱ्यात गुतत होतं. कशा भाषा काकऱ्या मारल्या, काकऱ्या मारता मारता मग काय मला नंतर पाहुणा दिसला. आता पाहुणा तर लय जवळ येऊन बसला होता माझ्या, पण पाहुण्याला म्हणलं आता लय जवळ येतोय, पण जावं गरज आहे तेव्हा जवळी, नाही तर लोक लय नाव ठेवते म्हणते. नासक्याचं कुठं मन गुतलं होतं काय नाही, कावलाच शिवाना. आता कसं काय दानका लावला आणि मग काय नंतर आता तुम्हाला माहिती आहे, बांध आला म्हणले भाई या चेतकला सुट्टी नसती, डायरेक्ट दोन पाय वर आणि मग काय विषय डायरेक्ट पंप दे नाही का. चेतकला असा मुनकेर पाय देऊन उचलला भाई, डायरेक्ट दान शिरी खाली नाही का. आणि चेतकला पण तर आहे ना वावरात सोडलं आणि मग आहे ना मला कागदपत्र आणायला जायचे ते. महेश शेठचा घोडा काढला डायरेक्ट नाही का, पंपवर गेलो आणि विषय पंप दा गोकुळ शेठ होता तिथं. मग आता तुम्हाला माहिती विक्या ब्लॉगर म्हणलं डायरेक्ट विषय पंप दे. आता कागदपत्राचा विषय असा झाला, लग्न लागायचं टाइम नवरी गायब आहे, कारण की मेन कागदपत्र जावं लागत तेव्हाच कागदपत्र मला भेटले नाही. कागदपत्र काढून आलो, महेश शेठचा पानघोडा असा पिनेला ना. आता विक्या ब्लॉगर म्हणलं तुम्हाला माहिती सुट्टीच नाही. ऐका मग एकदा पगास. हे बघून माझ्या वाटत बरं का कधी कधी, पण एखाद दिवशी लय खोटी गुतणार आहे माया, मला ते माहिती आहे. पण काय जे आहे ते बरं आहे. आता जलवा आहे आमचा भाऊ, विषय येत नाही. सगळे लोक एका साईडने आणि आपण एका साईडने. रोडवाले खड्डे बुजित होतं, पण म्हणलं पुष्पा धंदे मी मजाक नाही करता, जाने काय तो जाने काय. डायरेक्ट मुकादमाच्या वावरात आलो उलट्या साईडने. आता मुकादमाच्या वावरात आलो, आमचा मुकादम एक वेगळा प्राणी आहे आणि तिने मला भले चार वर्षात मी ट्रॅक्टर घेतलंय, पण आजपर्यंत मला कोणी उडीत पेरायला नव्हतं लावलं आणि तिने उडीत पेरायला लावलं होतं. नंतर सोयाबीन पेरीत होतं. आता ट्रॅक्टरवाल्यांना माहिती आहे, चालू तासात जर या मागच्या चाकात जर तार बीर गुतली तर मनात कोणत्या कोणत्या शिव्या येतात ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मग आज नाही का तार गुतली ती, तिथून आलो पिरून. संध्याकाळी आमची टोळी जेवायला गेली. आता आमच्या टोळीतल्या एका कार्यकर्त्याच्या पोराचा बड्डे होता. आता आमच्या टोळीतला संघ एक कार्यकर्ता असा हिंडत होता, त्याचं लग्न होऊन त्याला पोरगं झालं आणि आमच्या टोळीतले बाकीतले सगळे संडे आहेत. हा की वाढीतो एक पलीकडे गणी भाई याच्या पोराचा बड्डे होता, त्याच्यामुळे टोळी पाव आणायला होती तिथं. आता आमची टोळी म्हणलं तुम्हाला माहिती आहे आमची टोळी किती पाव आणि त्याच्यात काही विषय येत नाही नाही का. आणि आता आमच्या टोळीतले एकाच कार्यकर्त्यात झाले नाही, बाकी सगळे संडेचे संडे. त्यांना जर कोणी असलं तर बघा तेवढं आम्हाला कमेंटमध्ये सांगा, मग उरकू त्यांचं.